सुस्वागतम. वर्ग पाचवा, मराठी सुलभ भारती, पाठ 16वा, मी नदी बोलते, स्वाध्याय. शब्दार्थ: अडवणे, थांबवणे. सागर, समुद्र. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न पहिला, नदीचा जन्म कोठे होतो? उत्तर, नदीचा जन्म पर्वतावर होतो. प्रश्न दुसरा, नदी मोठी कशी होते? उत्तर, नदीला अनेक ओढे येऊन भेटल्यावर नदी मोठी होते. प्रश्न तिसरा, नदीच्या पाण्याचा उपयोग लोक कशा कशासाठी करतात? उत्तर, नदीच्या पाण्याचा उपयोग लोक शेतीसाठी, वीज तयार करण्यासाठी व पिण्यासाठी करतात. प्रश्न चौथा, नदीचा वेग कधी कमी होतो? उत्तर, नदी जेव्हा सपाट मैदानी भागात येते तेव्हा नदीचा वेग कमी होतो. प्रश्न पाचवा, नदी आपल्याला कोणता संदेश देते? उत्तर, नदी आपल्याला थांबला तो संपला हा संदेश देते. रिकाम्या जागा भरा. चालणे, चालतात, चालवतात. पळणे, पळतात, पळवतात. भेटणे, भेटतात, भेटवतात. करणे, करतात, करवतात. मिळणे, मिळतात, मिळवतात. थांबणे, थांबतात, थांबवतात. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.